बघा त्या सावरीच्या झाडाखाली आगरी खानावाले कृपया याची देखील नोंद घ्या. सुंदर असं जेवण आहे आगरी खानावळ आणि तिकडे झाडांच्या मध्ये पाटील खानावाले आणि स्टेजच्या मागे चायनीज कॉर्नर आहे. सर्व धंदेवाल्यांचा देखील आनंद घ्या. इकडे कलिंगड आहे, इकडे ज्यूस सेंटर त्याच्या समोर, तिथं वालाच्या शेंगा आहेत बघा. सर्व काही धंदेवाल्यांचा या ठिकाणी भरपूर असे धंदे आहेत, आनंद घ्या.
त्या झाडाच्या
अंडा पाव आहेत, चिकन पकोडे आहेत. हाय गावदी प्रसन्न सुमित अनिल बोरके हेदवली आणि कियाश संकेत मोरडे हेदवली यांना जोर दिले. शिवशंभर प्रसन्न पैलवान राज प्रवीण शेठ मिनमिने आणि सावी प्रसाद भोईर चांदई ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. गाडी सुंदर गाडी पळते इकडे शेराने महाराजची गाडी,
पायथ्या शर्यत चालू आहे. आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. दुगड ब्रदर्स कडावकरांचा महाराज पाहिला आणि महाराज सोबत पाहिला सोहेल इक्बाल कर्णेकर गोलवाडीकरांचा शेरा. बिंजोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.